चव्हाण बंधू मित्रमंडळ, अ, त्यातले सेक्रेटरी रमेश चव्हाण हे दोन शब्द त्यांचे मुलं बोलणार आहेत. जे ऐकून घेऊ जरा काय बोलतात ते.
त्याचबरोबर आज आम्ही होळी शोधतोय, परंतु अजूनपर्यंत आम्हाला होळी काय मिळाली नाहीये.
बरोबर.
जशी आम्हाला पाहिजे, जशी आमच्या मुलांना बुसा- मुलांच्या पसंतीची, जशी त्यांना वाजत गाजत जशी त्यांना घेऊन जाता येईल अशी त्यांना मिळत नसल्यामुळे आम्ही पुन्हा एकदा दुसऱ्या ठिकाणी प्रयत्न करतोय.
बरोबर. बरोबर.
जशी आम्हाला होळी मिळेल तशी आम्ही तुम्हाला पुढचे सविस्तर माहिती देऊ. धन्यवाद.
धन्यवाद.
आता आमचा आता आमचा विषय बदललेला आहे.
हा.
आता आम्ही सरळ चाललोय केदारलिंगला. चला.
डायरेक्ट सीधा मंदिरामध्ये आता आम्ही चाललेलो आहे.
आता आमचा हा
तिकडे याच्यापेक्षा मोठी होली, याच्यापेक्षा मोठी.
काय बोलता?
ही थोडी ही थोडी आम्हाला कमी पडली होली, म्हणून आम्ही मोठी होली बघायला चाललो होतो तिकडे.
दुपटीने, ह्याच्यापेक्षा डबल. ही जरा छोटी आहे म्हणून आता आम्ही दुसऱ्या एपिसोड मध्ये दुसरी ही
कुठे? कोणती? ही का?
हे जे पाण्याने
खालचा मुद्दा दाखव, खालचा मुद्दा.
उभा नको करू, मध्ये उभा नको करू, एक वाट लावला व्हिडिओ.
यावर्षी गडी पण बदललाय.
ओके.
आम्हाला होळी जी आता तुम्ही बघितला होळी कशी आहे त्याच्यापेक्षा आम्हाला डबल होळी पाहिजे.
हो. हा हा. ओके.
त्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे आणि नक्कीच आम्ही आज ती होळी आमच्या पसंतीची घेऊन येणार आणि तुमच्या समोर सादर करणार. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला बघ, दाखवा इथे काहीतरी बोला तुम्ही.
हा, काहीतरी तो थंब नुसतं काय गांड्याचा थंब.
आता चाललो आहे आम्ही होली बघायला. अजून पसंत नाही आले होली.
हा, हे तोड बघा द्या.
पण तुम्ही मागे बघितलं होली.
मिळेल तेव्हा आम्ही तोडू, तुम्हाला डिटेल मध्ये सगळं सांगू, दाखवू पण आम्ही.
हा तोड.
ओके
आता बब्या चव्हाण गेलेले आहेत होली बघायला हातात घेऊन.
ओके.
बाबा बाबा गेला अंडवा बघायला.
रेकॉर्ड.
अरे काय तो फा- पालू वाव चव्हाण वाडीव चव्हाण बंधू मित्रमंडळ यातले सेक्रेटरी रमेश चव्हाण हे बोलत आहेत.
नमस्कार मंडळी, जवळजवळ आम्ही दोन ते अडीच तास आमच्या या लाडक्या होळीच्या आगमनासाठी शोध घेत होतो, तरी शेवटी आम्हाला प्रयत्नांना यश मिळालेलं आहे. आणि आम्ही पहिल्यांदाच आमच्या केदारलिंग देवाला केदारलिंग देवाला आम्ही हाक मारली आणि केदारलिंग देवाने आम्हाला उपमा दिली की ही या ठिकाणी तुमची होळी तुमची वाट बघते. आणि खरोखरच आम्ही आमचे गावकार यांच्या हस्ते उद्घाटन करून ह्या होळीची होळीला आता गाव घातलेला आहे.
गाव घातलेला गाव
तरी आमचे गावचे मानकरी प्रकाशजी चव्हाण हे स्वतः
थोडं पुढे जा. त्याचा चेहरा आला पाहिजे रे. त्यासाठी जा, खूप जा त्या साईड.
आमची होळी होळीमध्ये गाव घालून तोडण्याचा प्रयत्न करतायत.
काय पाहिजे त्या? तुला ढिले जाणार झाला. हे घे, कुऱ्हाड घे, हे कोयते घे.
तरी बंधू, तुम्ही बघू शकता की ही होळी जवळजवळ साधारण एक चाळीस ते पंचेचाळीस फुटाची ही होळी आहे आमची.
किक मार करा.
आणि ही आज होळी आम्ही आज आमच्या चव्हाणवाडीतील सर्व लहान थोर मंडळी, मित्र परिवार यांच्या सर्वांच्या वतीने आज आम्ही नेऊन तिथे स्थापना करणार आहोत. आणि आज होळीचा आशीर्वाद हा आम्हाला वर्षानुवर्ष लाभतो, तसा ह्या वर्षी देखील लाभेल. खरोखरच आमची चव्हाणवाडीची ही एकजूट एकजूटपणा हा आमचा वर्षानुवर्ष असा एकत्रितपणा आलेला आहे. आणि त्या एकत्रितपणाने आम्ही मुंबईहून गावी खास आमच्या ह्या होळीसाठी आलेलो आहोत आणि त्या होळीचा आम्ही आज उद्घाटन करणार आहोत. तरी तुम्ही बघू शकता की ही होळी होळीला घाव जे प्रकाशजी चव्हाण मारत आहेत ते खरोखर त्यांची मेहनत ही त्यांच्या त्यांच्या वयापासून, लहान वयापासूनच ती आजपर्यंत ती आमच्या वाडीसाठी चांगले यश प्राप्त असं करतात. असे ते आमचे आदरणीय लाडके आहेत आणि खरोखर त्यांचं मी स्वागत अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आमची सगळी मैफिली, आमचे गावकार मंगेश चव्हाण, आमचे माजी सचिव सचिनजी चव्हाण, माजी अध्यक्ष काशीनाथजी चव्हाण,
मित्र परिवार.
मंडळाचे आमचे खजिनदार सल्लागार नितेश चव्हाण आणि आमचे मित्र मित्रपरिवार नितेश वाघे साहेब हे देखील आलेले आहेत. आणि आमचे कॅमेरामॅनमध्ये आहेत ते कॅमेरा फिरवा, जे आमचे मंडळाचे वर्दीवाले आहेत राकेश चव्हाण आणि बाकीची मंडळी सगळी वरती आहेत, तुम्ही बघू शकता. सेक्रेटरी माझे अध्यक्ष आहेत, सगळे सभासद मंडळी, उप सेक्रेटरी वगैरे सगळे हे वरती आहेत, सल्लागार वरती आहेत. अशी आमची मंडळी सर्व मुंबईहून गावी हा सोहळा साजरीकरण करण्यासाठी आम्ही स्वतःहून आणि स्वइच्छेने असं गावी आलेलो आहोत आणि खरोखर आज आम्ही त्याचा साजरे करणार करा आहोत करणार आहोत. तरी आम्ही पुढील पुढील दोन शब्द माजी सचिव सचिन चव्हाण हे आपल्याला सूचित करतील.
नमस्कार मंडळी, मी चव्हाण बंधू विकास मंडळाचा खजिनदार माजी सेक्रेटरी श्री सचिन चव्हाण.
तू तू वरती ये, तू खाली ये, तू तू खाली ये रे, तू खाली ये ना, खाली ये. खाली खाली तिकडे जा. मंगेशच्या पुढे जा, मंगेशच्या पुढे.
आज या ठिकाणी आमच्या ह्या केदारलिंगाच्या मंदिरात आणि ह्याच्या केदारलिंगाच्या दरबारामध्ये खरोखरच भगवंताच्या दरबारामध्ये आम्हाला ही होळी करण्याचा जो मान मिळाला आहे त्या संदर्भात मी पहिलं आणि माझ्या केदारलिंग देवाचे आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद करतो.
अरे होळी पण आली पाहिजे. त्यांचे आभार मानतो
तसेच आज सालाबादप्रमाणे आमची सर्व मुंबईची टीम या ठिकाणी सभासद असतील, पदाधिकारी असतील, या ठिकाणी सगळे उपस्थित राहिलेले आहेत.
गावकर मंडळी.
कारण आम्ही दरवर्षी होळीसाठी आवर्जून येतो. आज जांगळदेव जांगळ जांगळ होळ्या म्हणजे काय, प्रत्येक वाडीच्या होळ्या. आमची गाव होळी बरोबर चौदा तारखेला परत उभी राहणार आहे.
आणि त्यासाठी एवढा आम्ही मुंबईवरून आटापिटा करून खटाटोप करून आम्ही कोण म्हणेल गाडीने, टू व्हीलरने, कोण फोर व्हीलरने, कोणी ट्रेनने, जसं मिळेल तसं करून गाडी घोडा करून आम्ही ह्या ठिकाणी ह्या खास सणासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि आम्ही आमचा ह्या कोकणी माणसांचा होळी हा सण एकदम सगळ्यात मोठा आहे.
ए तिकडेच पडेल
गणपती आणि होळी सण आमचा एकदम उत्सवात साजरा आम्ही करतो.
बाबा, इकडनंच बाबा, पहिले इकडनंच तोडायला लागेल.
तसेच या ठिकाणी सगळे जमलेले आमचे मित्रपरिवार असतील, आमचे सभासद पदाधिकारी असतील, त्यांचे सगळ्यांचे या होळीच्या दिवशी निमित्ताने मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
ते नाही, तिकडे तिकडे पडली पाहिजे.
धन्यवाद.
चव्हाण बंधू मित्र मंडळ मंडळाचे सेक्रेटरी, उपसेक्रेटरी निलेश चव्हाण आणि Umesh Chavan हे आपले स सन्मान करशील. बोला निलेश चव्हाण.
अं, खरंच आज अ, जो दिवस आहे तो भाग्याचा म्हणता येईल, कारण कित्येक गेली कित्येक वर्ष होळीचा सण आपण उत्साहाने साजरा करतोय आणि चव्हाण बंधू विकास मंडळ या मंडळातली जी उत्साह मुलं आहेत ते खूप जोराने होळीच्या दृष्टिकोनाने आणि चांगला आपला सण साजरा होईल त्या दृष्टिकोनाने आहेत. आणि खरंच मुंबईतून आलेली मंडळी सकाळी आपल्या कामानिमित्त रजा घेऊन वेळात वेळ काढून आपला जो जी संस्कृती आहे, आपली परंपरा आहे ती राबवण्यात येत आहे. आणि होळीचा आता शोध लागलेला आहे. कित्येक होळी बघितल्यानंतर फायनली आपण केदारलिंगच्या मंदिराच्या पाठीमागे किलसीची होळी आपण आज तोडतोय. तर खरंच हा आनंदाचा क्षण आहे आणि ज्या आनंदाच्या क्षणात आम्ही सहभागी झालो आहोत आणि त्यानंतर आम्ही त्या होळीचं स्थापन करू आमच्या ज्या स्थान दिलेलं आहे तिकडे आणि ती मजा नंतर तुम्हाला बघण्यात येईल. तर खरंच तुम्ही सुद्धा बघा आणि एन्जॉय करा. धन्यवाद.
मला वेळ नाही तेवढा.
उपसेक्रेटरी Umesh Chavan बोला.
आम्ही आम्ही एवढे बिझी आहोत ना आज, मॅनेजमेंट करून करून आमचे थकलेले अक्षरशः आम्ही. हे बघा आता इकडे आपलं होळीचं चालू आहे काम.
हे किती टायमाने आपलं होळी भेटली आपली ही?
ही मला वाटतं पा एक तासानंतर, एक दीड तासानंतर आपल्याला आता होळी भेटलेली आहे. <laughs> तर आता आम्ही बरोबर परफेक्ट एकदम मला पाहिजे तशी भेटलेली आहे.
बरोबर.
इकडे बघा किती मेहनत चालू आहे खालती. आम्ही थकलो म्हणून आता थोडा विश्रांती इथं चालू आहे आमची.
नाही.
जा जा जा.
अरे जा बोलवतात थोडी.
हा
पाडी पडत.
ओके, चला बोला.
आज या ठिकाणी आमचे काशीराम महादेव चव्हाण आज या ठिकाणी खरोखरच त्यांचा करू तेवढा आम्ही कौतुक कमीच आहे. बघा आता ते कसे त्या ठिकाणी घाव मारतायत कुऱ्हाडीचा. आज जवळजवळ वीस पंचवीस वर्षानंतर त्यांनी होळी तोडायला घेतलेली आहे. आणि बघा कसं त्यांना एक्सपिरियन्स आहे, बरोबर ज्यांना अनुभव आहे त्या अनुभवाचा पुरेपूर फायदा उचलून कुऱ्हाडीचा घाव कसा जागच्या जागेवर मारतायत ते पहा.
डोक्यात मारतायत. हा, आता बघायचा घ्या.
मंगेश चव्हाण, काहीतरी बोला तुम्ही दोन शब्द.
हे आमच्या वाडीचे गावकार आहेत मंगेश चव्हाण, इकडे दाखवा. या आमच्या वाडीचे गावकार मंगेश चव्हाण यांनी कोणत्याही कार्याला आमच्या इथे हातभार नाही केला. जर त्यांनी गाराणं घातला नाही आणि त्यांनी जर होय महाराजांनी म्हटलं नाही, बाबा माझ्या बाबा माझ्या पांढरीचे बाय माझ्या ऐशी असं म्हटलं नाही, पाचाच्या पाचशे पांढरी आणि पाचाचे पंचवीस आणि वीसाचे वीस एकवीस
असं
हाय.
ह्या जर जापसाल केला नाही त्यांनी तर मग पुढे आमचं कामकाज काय चालू होत नाही.
बरोबर, ही गोष्ट बरोबर सचिन चव्हाण.
ते बघायला घे जरा.
जरी स्वागरात असेल लग्न झाल्यावर तरी त्यांना गाराणं घालायला लागतं. कच कचाकच मारायचा.
हा अरे ते सायाचा काय त्यांना वाटतं हे उचलते समजेल त्यांना.
पण मी पहिल्यापासून उचलत नाही, मला एलर्जी आहे.
शेवटी आम्हाला यश मिळालं आहे होली काढण्यासाठी. सचिन चव्हाण, जरा बोला वेग दोन शब्द काल.
आता किती शब्द ना, आता काय शब्द बिब्द काय नाही. होळी आमची तुटलेली आहे. नमस्कार, धन्यवाद. आज या ठिकाणी मोठ्या परिक्रमाने आणि मोठ्या परिश्रमाने इथे ताकद न लावता जी प्रकाश चव्हाण युक्ती लावून जी होळी खाली पाडलेली आहे, खरोखर आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत.
उभा कशा मांडत लोक फिरली फिरली होळी आता उभी केलेली आहे पूर्ण.
चव्हाण बंधू मित्रमंडळ, पाळू चव्हाणवाडी, मुंबई व ग्रामस्थ मंडळ या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांनी मुंबईपासून ते गावपर्यंत जी येण्याची चिकाटी धरली ती खरोखर कौतुकास्पद आहे. आणि आपल्या वाडीतील मंडळ यांनी देखील आज आपलं वक्तव्य दाखवलं आहे, खरोखर ते कौतुकास्पद आहे. अशीच सर्वांची चिकाटी असावी आणि एकमेकांना साथ देऊन आपल्या वाडीतील कार्यक्रम जितके चांगले सुसज्ज करता येतील तितकं आपण करावं असं आपण सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर आज या ठिकाणी आमचे मुंबईकर स्वतः दाढी करून जे आपली उपस्थिती दाखवली आहे, आपल्या मायभूमीवर किती प्रेम आहे, आपल्या होळी आईवर किती प्रेम आहे हे देखील त्यांनी दाखवलं आहे. खरोखर ते कौतुकास्पद आहे आणि ते दाखवून आज जिद्दीने होळी आईला या स्थानावर स्थानबद्ध केलेलं आहे. त्यांचं सर्वांचं मनपूर्वक.
हो महाराजा, हो महाराजा, हो महाराजा,
हो, हे काय वाटा काढता काय? हा हो, इकडे बघा, इकडे बघा दादा साहेब. हो सचिन दादा साहेब, इथे बघा, वरती वरती.